चला नमस्कार. पोलीस भरती करणाऱ्या सगळ्यांसाठी महत्वाची बातमी की तुम्हाला या गोष्टी तुम्ही पोलीस भरती करता, ठीक आहे, अगोदर दिली असेल हरकत नाहीये, जे नवीन आहेत तर त्यांच्यासाठी महत्वाचं तुम्हाला तुमचं ग्राउंड किती मार्काचं आहे ते माहित असणं गरजेचं आहे, लेखी परीक्षा माहिती असणं पाहिजे, ठीक आहे. तर सविस्तर आपण बघू. इथं जर पाहिलं असेल तर बघा तुमच्या जागा आणि पोलीस भरती मैदानी चाचणी तुमची एकूण किती आहे, त्यासोबत तुमची लेखी परीक्षा संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओत मिळणार आहे. आणि जागा ज्या आहेत तर सेम या जागा आहेत 15,631 एवढ्याच जागा तुमच्या निघणार आहेत. याचा अधिकृतपणे त्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे, त्यामुळे जागा सेम आहे. पोलीस शिपाई एक 12,399 तुमच्या जागा आहेत. पोलीस शिपाई चालक 234 आहेत, बँड्समॅन 25 आहेत, सशस्त्र पोलीस म्हणजे तुमचे SRP 2393 आहे, कारागृह शिपाईसाठी 580 आणि टोटल एक 15,631 जागा आहे, ठीक आहे. चला आता तुमचं ग्राउंड बघूया. आता लेखी बघूया. ग्राउंडच्या अगोदर तुमची लेखीची परीक्षा आहे तर तुमचा हा पॅटर्न लेखीचा, मराठी व्याकरण तुम्हाला 25 प्रश्न विचारले जातात, गणिताचे तुम्हाला 25 प्रश्न आहेत, बुद्धिमत्ता तुम्हाला 25 प्रश्न आहे, तुमचं जीके ज्याला सामान्य जीके जीएस आपण म्हणतो, ठीक आहे, जीएस असेल जीके असेल ज्याला तुम्ही सामान्य ज्ञान म्हणतात ते सामान्य ज्ञान, त्याच्यासोबत तुमचं सीए म्हणजे करंट अफेअर ज्याला तुम्ही चालू घडामोडी म्हणतात, म्हणजे जीएस जीके सगळं चालू घडामोडी 25 प्रश्न, असे टोटल तुम्हाला 100 प्रश्न तुमचे विचारले जातात आणि 100 मार्कच असतात. हा तुमचा संपूर्ण. आता हा कोणासाठी आहे? पोलीस शिपाई आणि SRP जे आहे याच्यासाठी हा तुमचा लेखीचा पॅटर्न आहे 100 क्वेश्चनचा, ओके. त्यानंतर इथे जर पाहिलं असेल बघा तर वाहन चालक, तुम्ही जर वाहन चालक म्हणून फॉर्म भरणार असाल तर तुमचा जो पॅटर्न थोडासा बदल आहे, सेम आहे, फक्त मार्काचं 25 20 मार्क आहे आणि एक विषय ऍड आहे. बघा मराठी तिकडे 25 ला आहे, इथं 20 मार्काला मराठी 20 प्रश्न आहेत, गणित 25 ला इथं 20 ला आहे, बुद्धिमत्ता 25 ला इकडे 20 मार्काला तुमची बुद्धिमत्ता आहे. त्याच्यासोबत <clears throat> तुमचं जीके प्लस तुमचं करंट अफेअर हे 20 प्रश्न 20 मार्काला आहे आणि एक विषय तुमचा ऍड आहे त्याच्यामध्ये, कशासाठी? वाहन चालक, फक्त वाहतूक, <clears throat> ठीक आहे. या वाहतूकवर तुम्हाला 20 प्रश्न 20 मार्काला विचारतात, असे टोटल तुमचे 100 प्रश्न आणि 100 गुणासाठी चालक, कोणासाठी? <clears throat> वाहन चालकासाठी ही परीक्षा आहे. आता ग्राउंडच्या संदर्भामध्ये आपण बघूया. तुमची मैदानी चाचणी आहे तर मैदानी चाचणी टोटल 50 गुणाची आहे पोलीस शिपाईसाठी, किती टोटल 50 गुणाची आहे. आता मुलांसाठी थोडंसं वेगळं आहे आणि मुलींसाठी वेगळे, आयटम सेमच आहेत बघा. मुलांचा जर विचार केला बघा <coughs> मुले किंवा मुलगा यांच्यासाठी छाती सगळ्यांसाठी तुमची चेस्ट जी आहे तर ही तुमची 79 सेंटीमीटर पाहिजे विदाउट फुगून. 79 सेंटीमीटर तुमची छाती न फुगविता भरली पाहिजे. त्याच्यासोबत तुम्हाला 5 सेंटीमीटर तुमची छाती फुगल बघा, 5 सेंटीमीटर तुमची काय छाती फुगवता आली पाहिजे. कमीत कमी तुमची छाती ही 79 सेंटीमीटर पाहिजे, सेंटीमीटर याच्यापेक्षा जास्त असेल तर चालते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 5 सेंटीमीटर ती छाती काय करायची, फुगवायची, कारण ग्राउंडच्या वेळेस. आणि हे जर नसेल तुमच्याकडे छाती तुमची भरलेली आहे 79 भरली पण 5 सेंटीमीटर तुमची फुगलीच नसेल, तुम्हाला एक चान्स देतात तिथं थोडा वेळ परत तुम्हाला फुगून दाखवायची, आणि नाही फुगली तर तुम्ही इथं भरतीतून काय झाला बाहेर गेलात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे चेस्ट महत्वाची आहे, न फुगविता 79 सेंटीमीटर आणि फुगून 5 सेंटीमीटर भरली पाहिजे. याच्यापेक्षा जास्त किती चालते, 85 असेल तरी चालते, पण 5 सेंटीमीटर फुगून तुमची 90 सेंटीमीटर झाली पाहिजे. ओके, आता 1600 मीटर आहे, मुलांसाठी किती आहे, 1600 मीटर धावणं आहे, तर ते तुम्हाला 20 गुण दिलेले आहे. 1600 मीटरला 20 गुण दिलेले आहेत. तर किती मिनिटं, 5 मिनिट आणि 10 सेकंदात जो कोणी मुलगा येतोय तर त्याला आउट ऑफ 20 गुण मिळतात 1600 मीटरसाठी. त्याच्यासोबत तुम्ही जर 100 मीटर तुमचा आहे त्याला 15 गुण आहेत, 11.50 सेकंदात तुम्ही आला तर तुम्हाला 15 गुण मिळतात. गोळाफेक आहे तुमचा 15 गुणाचा, जो तुमचा 8.50 मीटर म्हणजे 8.5 मीटर पेक्षा जास्त गेला तर तुम्हाला आउट ऑफ 15 गुण मिळतात. अशी टोटल तुमची ही शारीरिक चाचणी आहे 50 गुणाची, मुलांसाठी आहे, मुलींसाठी सेम आहे, फक्त थोडासा बदल आहे मुलींसाठी. बघा आता मुलाचं घेतलंय आपण हे, ओके, मुली झाले. आता मुलींचा जर विचार करा बघा इथं तिकडे मुलांना 1600 आहे तर मुलींना इकडे किती 800 मीटर आहे. 2 मिनिट आणि 50 सेकंदात पूर्ण जी मुलगी करणार आहे तिला 20 गुण मिळणार आहेत, की तिला 800 मीटरसाठी. त्यानंतर 100 मीटर, त्या 100 मीटरला 14 सेकंदात ज्या मुली पूर्ण करणार आहेत त्यांना 15 गुण मिळणार आहेत. गोळाफेक आहे ज्याचं वजन 4 किलोग्राम आहे, तर 6 मीटर पेक्षा जास्त ज्या मुली गोळा फेकतील त्यांना 15 गुण दिलेले आहेत. आता SRPF मध्ये थोडासा बदल आहे, ठीक आहे, सेम आहे तुमचं, छाती सर्वांना सेम आहे, 89 सेंटीमीटर तुमची कमीत कमी भरली पाहिजे आणि 5 सेंटीमीटर तुम्हाला फुगवत आली पाहिजे. SRPF वाल्यांसाठी मैदानी चाचणी तुम्हाला 100 गुण आहेत, तर तिथं तुम्हाला 800 मीटर नाही आणि 1600 नाही, तर तुम्हाला तिथं 5 किलोमीटर आहे. SRP ला काय आहे, 5 किलोमीटर आहे.
25 मिनिटामध्ये तुम्हाला ते 5 किलोमीटर अंतर पार करायचे. तुम्हाला 50 गुण आहेत. किती गुण आहेत? 50 गुण आहेत. त्याच्यासोबत तुमचं 100 मीटर धावणं हे 11.50 सेकंदात जर तुम्ही पार केलं तर तुम्हाला 25 गुण आहे. त्याच्यासोबत तुमचा गोळाफेक आहे. हा गोळाफेक 8.5 मीटर पेक्षा जास्त जर तुम्ही फेकला तर 25 गुण. असं SRP जे मुलं तयारी करतायत त्यांच्यासाठी कितीचे आहे तर 100 गुणाची ही तुमची मैदानी चाचणी आहे. टोटल 100 गुणाची मैदानी चाचणी आहे. ओके, सेम. आणि या वर्षीपासून शक्यता आहे ज्या मुली आहेत त्या मुली सुद्धा SRP मध्ये फॉर्म भरू शकतील. म्हणजे मुली सुद्धा यावेळेस काय SRP मध्ये फॉर्म भरा. आता ड्रायव्हर जे कोणी असेल तर या ड्रायव्हर साठी बघा 50 गुणाची तुमची मैदानी चाचणी असणार आहे. मुलींसाठी आहे, ड्रायव्हर मुलींसाठी. तर बघा 800 मीटर हे तुम्हाला 30 गुण दिले 800 मीटरला 2 मिनिट 50 सेकंदामध्ये ते पार करायचे. गोळा फेकला तुम्हाला 20 गुण आहेत. जे 6 मीटर पेक्षा जास्त गोळा फेकला तर त्यांना 20 गुण मिळणार आहे. ड्रायव्हर पदासाठी तुमची वेगळी, या मैदानी चाचणीपेक्षा वेगळी तुमचं वाहन चालवण्यासाठी एक वेगळे या ड्रायव्हरसाठी 50 गुण त्या ठिकाणी असतात. आता मुलांचा जर विचार केला त्या ड्रायव्हरसाठी तर सेम आहे, मुलांसाठी सेम छाती सगळीकडे सेम आहे. 79 सेंटीमीटर कमीत कमी भरली पाहिजे. बघा 79 सेंटीमीटर जास्तीत जास्त नाही तर कमीत कमी तुमची 79 सेंटीमीटर एवढी छाती भरली पाहिजे. याच्यापेक्षा कमी 1 सेंटीमीटर जरी भरली तर तुम्हाला घरचा रस्ता आहे, डायरेक्ट जाव घर. आणि एवढी भरून 5 सेंटीमीटर तुमची त्या ठिकाणी फुगली पाहिजे. अनेक मुलं इथूनच बाहेर जातात, इथूनच त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जातो कारण त्यांची छातीच भरत नाही, भरली एखाद्याची फुगत नाही. तर साधारणतः एक 5% मुलं या गोष्टीमुळे बाहेर पडतात, त्यामुळे त्याच्यावर सुद्धा लक्ष द्या. आउट ऑफ मुलं काहीच ग्राउंड आहे पण इथं छातीच भरत नाही. ओके, त्याच्यानंतर 1600 मीटर 5 मिनिट आणि 10 सेकंदात यायचे, 30 गुण दिलेले आहेत. त्यानंतर गोळाफेक आहे, 8.5 मीटर पेक्षा जास्त तुम्हाला गोळा फेकायचा, तुम्हाला 20 गुण आहे. ठीक आहे, असं ड्रायव्हर ज्या मुली आहेत त्यांचं या ठिकाणी हे ग्राउंड आहे. सेम तुमच्या पोलीस शिपाई ह्या तुमच्या टोटल जागा आहेत आणि आपली बॅच सुरू झालेली आहे. तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर 990 रुपीज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हे तर शिकवलं जाणार आहे. बघा इथं तुम्हाला मराठी तर शिकवलं जाणार आहे, परंतु मराठी ट्रिक नुसार कसं सोडवायचं, लवकर कसं सोडवायचं, गणिताच्या ज्या काही ट्रिक आहे त्या ट्रिक कशा करायच्या, बुद्धिमत्ताच्या काही ट्रिक नुसार सोडवायचं आणि त्याच्यासोबत जे काही तुमचे PYQ आहे ते सगळे, त्याच्यासोबत तुमचं GS सगळं पूर्ण आणि चालू घडामोडी साधारणतः 2 वर्षाचं सगळं चालू घडामोडी, सध्याचं जानेवारी पासून जून पर्यंत चालू घडामोडी आपलं नोट्स आहे. ठीक आहे, आणि PYQ all PYQ बॅच घ्या, हरकत नाही, नसली घेतली तरी हरकत नाही, पण PYQ जे आहेत ते सगळे सोडवा. याच्यामध्ये PYQ मध्ये पाहिलं असेल तुम्ही तर आजपर्यंत जेवढ्या पोलीस तुमच्या भरती झाल्या असेल तर सगळ्या पोलीस भरतीची प्रश्नपत्रिका सोडवा. त्याच्यात महत्व द्या तुम्ही जास्त गणिताला आउट ऑफ आणि बुद्धिमत्ताला. हे जे गणिताचे प्रश्न आणि बुद्धिमत्ता प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात रिपीट होतात. मराठीचे सुद्धा प्रश्न तुमचे रिपीट होतात, GS चे प्रश्न सुद्धा अनेक रिपीट होतात. फक्त चालू घडामोडी जे आहेत या चालू घडामोडीचे प्रश्न रिपीट होत नाही. त्यामुळे PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणतात, तर हे PYQ तुम्हाला सोडवणं खूप गरजेचं आहे. पोलीस ओके चालेल. जॉईन करायचं असेल तर आपला नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता पोलीस भरतीसाठी 95526295 आणि 63. ठीक आहे, हा आपला नंबर याला व्हॉट्सअपला हाय पाठवा, पोलीस भरतीसाठी महत्वाचं आहे. ओके, थांबतोय. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. ओके ठीक. हा, या अगोदरचं ते डॉक्युमेंट सुद्धा घेतलं होतं. या अगोदर सेम डॉक्युमेंट नसतील काढले तर डॉक्युमेंट सुद्धा सगळेजण काढून घ्या. बघा, या अगोदर तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, कागदपत्र कोणते पाहिजेत यावर एक व्हिडिओ बनवला होता मी. तर ते डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर आजच काढून घ्या. जाहिरात आल्यानंतर परत पस्तावा करू नये की मी एवढी मेहनत घेतलेली आहे, माझ्याकडे डॉक्युमेंट नाहीत आणि या डॉक्युमेंटमुळे मला काढून टाकलेला आहे, असं अजिबात होऊ नये. त्यामुळे एकदा बघा, ते तुमचे सगळे डॉक्युमेंट सुद्धा दिलेले आहेत. खेळाडू प्रमाणपत्र असेल तुमचं, खेळाडू अनाथ असेल तो अनाथ, तुम्ही ज्याच्यातून फॉर्म भरणार असेल ते ड्रायव्हिंग तुम्हाला वाहकाचा फॉर्म भरायचा, चालकाचा फॉर्म भरायचा असेल तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असावं, तुम्ही कास्टमध्ये आहे तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सुद्धा असावं. ठीक आहे, हे सगळे तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या अगोदरचा व्हिडिओ तो बघून घ्या. त्यात तुम्हाला जे काही डॉक्युमेंट महत्वाचे ते सगळ्या डॉक्युमेंटची आपण माहिती दिली. आणि टोटल तुमच्या ह्या 15,631 जागा आहेत. आणि उद्यापासून रेग्युलर पोलीस <coughs> भरती संदर्भामध्ये तुमचे जे काही महत्वाचे PYQ आहेत, जे वारंवार रिपीट झाले ते सगळे PYQ आपण घेणार आहोत. ओके, टेलिग्राम जॉईन करा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली टेलिग्रामची, टेलिग्राम मध्ये हा तिथं तुम्हाला खूप महत्वाची माहिती रोज डेली दिली जाणार आहे. त्यासोबत चालू घडामोडीची रोज क्वेश्चन तिथं दिले जाणार आहे. त्यामुळे टेलिग्राम जॉईन करा. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो सुद्धा व्हॉट्सअपचा ग्रुप सगळ्यांनी जॉईन करून द्या. ओके, चलो थांब.